तो दोन्ही बाजूनी घातला गेला पाहिजे. या वक्तव्याचं मी समर्थन करत नाही. गोपीशेठ माझे मित्र आहेत, कालच माझ्या बरोबर होते मंत्रालयामध्ये, आम्ही दुपारी सोबत होतो. पण रानावनामध्ये फिरणारा मेंढपाळाचा मुलगा आहे, त्यांची भाषा शिवराळ आहे आणि सहजपणे व्यक्त होणारा कार्यकर्ता आहे. त्यांना माझ्यासारखं तुमच्यासारखं पत्रकारितेचं बॅकग्राऊंड नाही, खूप शब्द पांडित्य नाही, शब्द लालित्य नाही, शब्द सामर्थ्य नाही. रानावनामध्ये फिरणारा मेंढपाळाचा पोरगा आहे, त्याची कोणी का कागाळी केली तर त्याला जी भाषा येते त्या भाषेत तो उत्तर देतो. मला असं वाटतं ही महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनामध्ये सहज बोलली जाणारी भाषा आहे. ते त्यांचं काम करतायत, तुम्ही त्यांच्या वाटेला जाऊ नका. पण तुलनेनं सभ्य समाजामध्ये आणि तुलनेनं जी मंडळी स्वतःला एका विशिष्ट दर्जापर्यंत आम्ही आहोत असं समजतात त्यांना ही टीका झोंबण्यासारखी. शब्दांचं त्या भाषेचं मीही समर्थन करत नाही, परंतु एखादा माणूस ज्या वेळेला एखादी प्रतिक्रिया देतो त्याच्या पाठीमागं काहीतरी असतं. न बोलता न बोलता टोळ्या चालवणे, न बोलता खून पाडणे, नगरपालिका आमदारकी ताब्यात मिळवण्याकरता सामान्य जनांचे, पत्रकारांचे, सामाजिक कार्यकर्त्यांचे, माहिती अधिकार कार्यकर्त्यांचे, इतरांच्या करवी सुपाऱ्या देऊन खून पाडण्यापेक्षा जे मनात आहे ते निश्चितपणे स्वच्छ आणि स्पष्टपणे थेट बोलणाऱ्या मेंढपाळाच्या मुलाचं कौतुक करतो मी. फक्त शब्द चुकलेत त्यांचे.
यावरूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज दिली आहे की भविष्यात जर चांगला नेता व्हायचं असेल तर हे असं वक्तव्य करणं योग्य नाही, असा सल्ला त्यांनी दिला.
देतात ना मुख्यमंत्री महोदय, आम्हालाही देतात, प्रत्येकाला. माझे आमचे नेते आहेत ते, आम्हाला समज देणं त्यांचं कामच आहे, मलाही देतात.
महायुती ही सरकार आहे आपलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या.